मी इथं आलोय सगळे हे यांच्या कुणाला द्या माझी मागा.
असं सगळ्यांचंच मत आहे.
पण मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे त्यामुळे
एक कमी झालं.
शिवसेनेकडे कोणी नाही मागितलं आणि जागा नाही पण.
मनसेने तेवढा एक डिक्लेअर केला.
साधारण ते बारा चौदा दिवसात आपण पाहिलं तर पण काही करून सीट आणली पाहिजे, काही झालं तर आम्हाला राज्य पाहिजे. राज्य घेण्याचं चित्र महाराष्ट्रात आहे दिसतंय. आता काल ते यांच्या निवडणुकीत आपण हे बघितलं म्हणजे आपली थोडी चूक अशी झाली की आपण कमी जागा झाली, दहा दिवस त्याचे आठ पाहिजे.
आठ झाले. नऊ हजार मतदान पोलिंग झालं
पाच हजाराच लीड मिळाले
एका गावात.
आणि गटात झेडपी आमचे दहा हजार.
द्राक्ष कसे?
द्राक्ष जरा पावसामुळे प्रॉब्लेम थोडा.
कासेगावमध्ये एक नंबर द्राक्षाचं गाव, पण आता काय झालं, पावसानं थोडं हे झालं,
पाऊसच बंद आहे.
पाऊस बंदच नाही.
तेवढ्याच पॅचमध्ये काल सुद्धा झाला.
रोज पाऊस आहे. मला असं वाटतं की या आठवड्यामध्ये पंधरा दिवसामध्ये सगळ्यांचा सर्वे रिपोर्ट येईल. त्यावेळेला उमेदवारांना बरोबर सगळ्यांना काही आवश्यकता नाही. जे
वस्तुस्थिती जरी स्टँडिंग आमदार आवताडे जरी असले तरी अं, जास्त लोकांचा कल अं, महागाई आणि बेरोजगारी यामुळे तुतारीकडे जे आहे ते सध्या लोकांचं म्हणणं की जास्त
जास्त कल आहे.
शेतकरी वर्ग जास्त
शेतकरी वर्ग आपल्याकडे
दूध उत्पादन
दूध उत्पादन भरपूर आहे मंगळ तालुक्यात. ते तर दुधात जर नाही सगळे हाल झाले सध्या इथं.
म्हणजे रोजीरोटीच दुधावरती आहे.
जरी आपले पहिले राष्ट्रवादीतले लोक जरी अं, जुनी पिढी जरी तिकडे गेली असली तर आम्ही आता स्वतःहून काम करतोय आज ग्राउंड लेवलला, तरी अडचण नाही कुठली.
कालच्या निवडणुकीला फरक किती?
पंचेचाळीस हजार दोन्ही मतदार मतदारसंघात पंढरपूर मंगळवेढामध्ये पंचेचाळीस हजार.
चांगला.
पंचेचाळीस हजारचा लीड दिला.
लीड, लीड, लीड. हा. प्रणिती शिंदे.
प्रणिती.
हा.
आणि मंगळवेढ्यातून पंचवीस हजार.
मंगळवेढ्यातून पंचवीस हजार आणि पंढरपुरातून वीस हजार.
मंगळवेढा शहर आणि ग्रामीण मध्ये चांगलंच आहे.
हो. आणि साहेब,
थोडं पंढरपूर शहरात जरी कमी वाटलं तरी ते
नाही, तरी
नाही, नाही, आता एक तीन साडेतीन हजार मध्ये लीड आहे आता प्रणित शिंदे.
ग्रामीणमध्ये निघून जातं.
साहेब, आपल्या मंगळवेढा ग्रामीणमध्ये साहेब, मंगळवेढा साहेब
मंगळवेढा शहर सहा हजार
मंगळवेढ्यामध्ये.